नमस्कार मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी तुम्हाला बी बियाण्यासाठी पन्नास टक्के ते शंभर टक्के अनुदानावर बियाणे मिळणार आहे. तर या बी बियाण्यासाठी अर्ज कसा करायचा हे आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला महाडीबीटी फार्मर या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुमच्यासमोर नवीन अर्जदार नोंदणी आणि अर्जदार लॉग इन हे ऑप्शन दिसेल. तर यामध्ये तुमच्या जर नोंदणी झाली नसेल तर तुम्हाला अर्जदार नवीन अर्जदार नोंदणी या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचे आहे आणि तुमचा तिथे मोबाईल नंबर टाकून तसेच एक युजर I D create करायचा आहे आणि पासवर्ड क्रिएट करून घ्यायचा आहे. माझ्या यावरती अगोदरच अकाउंट असल्यामुळे मी अर्जदार लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करून घेतो. त्यानंतर तुम्ही तुमचा वापरकर्ता I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करू शकता किंवा तुमचा आधार क्रमांक टाकून आणि ओ टी पीवर ओ टी पी किंवा बायोमॅट्रिकद्वारे तुम्ही तुमचा तुम्ही इथे लॉग इन करू शकता. तर मी आधार क्रमांक टाकून घेतला आहे आणि ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करून O T O T P send केला आहे. तर जो ओ टी पी तुमच्या मो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती जो ओ टी पी आला आहे तो ओ टी पी इथे टाकून घ्या आणि ओ टी पी तपासा या ऑप्शनवर क्लिक करा. ओ टी पी तपासा या ऑप्शनवर क्लिक करताच तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होईल. तर नवीन पेज ओपन झाल्यानंतर येथे तुमची प्रोफाईल ही शंभर टक्के असायला पाहिजे. तर तुमची इथे प्रोफाईल शंभर टक्के भरून घ्या. त्यानंतर तुम्हाला इथे अर्ज करा हा ऑप्शन दिसत आहे. तर अर्ज करा या ऑप्शनवर क्लिक करा. अर्ज करा या ऑप्शनवर क्लिक करताच तुम्ही नवीन पेजवर याल. तर या पेजवरती आल्यानंतर बियाणे, औषधे व खते याच्यासमोर बाबी निवडा हा ऑप्शन दिसत आहे. तर बाबी निवडा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा मेसेज दिसेल की पीक प्रात्यक्षिकाकरिता बियाण्यास शंभर टक्के अनुदान दिले जाईल व प्रमाणित बियाण्या प्रमाणित बियाण्याकरिता कमाल पन्नास टक्के मर्यादेपर्यंत अनुदान दिले जाईल. तर यावर क्लिक करून ओके करून घ्या. ओके केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम बाब निवडा यामध्ये बियाणे हे सिलेक्ट करून घ्यायचे आहे. बियाणे सिलेक्ट केल्यानंतर पीक निवडा यामध्ये तुम्हाला जे पीक जे बियाणे हवे आहे ते बियाणे इथे सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे प्रमाणित बियाणे तसेच पीक प्रात्यक्षिक यामधून जे हवे आहे ते निवडून घ्या. त्यानंतर बियाण्याचा प्रकार, त्यानंतर इथे उच्च उत्पादन क्षमता बियाणे हा ऑप्शन दिलेला आहे, तर हा सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला वाण नवीन हा ऑप्शन, वाणामध्ये नवीन हा ऑप्शन दिला आहे, तर नवीन हा ऑप्शन निवडून घ्यायचा आहे.
त्याच्यासमोर वाण वाण म्हणजे तुम्हाला कोणती व्हरायटी पाहिजे, तर इथे तुम्हाला जी व्हरायटी हवी आहे ते व्हरायटी इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे. व्हरायटी सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे शेत तुमचे जे क्षेत्र आहे ते क्षेत्र निवडून घ्यायचे आहे. क्षेत्र निवडून झाल्यानंतर खाली हिरव्या रंगामध्ये जतन करा हा ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. तर जतन करा या ऑप्शनवर क्लिक करताच तुमच्यासमोर घटक यशस्वीपणे समाविष्ट केला आहे असा तुम्हाला मेसेज दिसेल. तुम्हाला जर आणखी दुसरे पीक ॲड करायचे असेल तर येस क या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही सेम जशी प्रोसेस केली होती त्याच प्रोसेसप्रमाणे तुम्ही दुसरे पीक आणखी निवडून जतन करू शकता व जतन केल्यानंतर सर्वात लास्टला अर्ज दाखल करा या ऑप्शनवर क्लिक करा. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. तसेच अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला पुन्हा भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.